तर हे अठ्ठावीस रुपये किलो कांदे आहेत. मोठाच्या मोठा कांदा आहे, एकदम मस्त आहे कांदा आणि सुका कांदा आहे. हा आहे एकोणतीस रुपये किलो कांदा. बघू शकता किती मस्त आहे एकदम, बघा सुकलेला कांदा आहे. हा अठ्ठावीस रुपये किलो, म्हणजे लोकल मार्केटमध्ये आपल्याला अठ्ठावीस रुपये किलोने असा कांदा मिळतच नाही, याच्यापेक्षा बेकार क्वालिटी असते. पण इथे बघा या मार्केटमध्ये खूप छान असा कांदा आलेला आहे. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याणच्या A P M C मार्केटमध्ये. हे मार्केट कल्याण ईस्टला आहे. तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल तर कल्याण ईस्टवरनं शेअरिंग ऑटोने सुद्धा तुम्ही येऊ शकता. या A P M C मार्केटमध्ये बरेच मार्केट आहे. फुल मार्केट, भाजी मार्केट, फ्रूट मार्केट, कांदा बटाटा मार्केट, धान्य मार्केट पण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा बटाटा मार्केट दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. समोरच सर्वोदय मॉल आहे आणि या सर्वोदय मॉलच्या समोरच अगदी A P M C market आहे. A P M C मार्केटमधून एंट्री केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला फुल मार्केट लागेल आणि तिथून सरळ चालत आल्यानंतर इथे हे आहे कांदा बटाटा मार्केट आणि बाहेरच बघा असे मोठे मोठे ट्रक थांबलेले आहेत. तर आता आपण आज जाऊया आणि पाहूया की कांदा बटाट्याचा रेट काय आहे तो. तर चला आपण जाऊया. तर इथे बघा हे असे बाहेरच बटाटे ठेवलेले आहेत आणि कशा प्रकारचे बटाटे आहेत ते इथे तुम्हाला दिसतील. आणि इथे हे गोण्यांमध्ये पण बटाटेच आहेत ना काका?
हो, हे गाडीमध्ये बी आहे.
ओके. तर आणि इथे बघा ह्या गोण्यांमध्ये हे बटाटे आहेत आणि हेच बटाटे इथे ठेवलेले आहेत. आणि इथे या गाडीमध्ये पण बघू शकता की बघा हे सगळे बटाटेच बटाटे भरून ठेवलेले आहेत. तर हे बटाटे आहेत ते सत्तावीस रुपये किलो आहेत. तर हे बघा, तर आता आपण इथून पुढे जाऊया. तर इथे बघा हे लसूण ठेवलेले आहेत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे लसूण आहेत. मोठा लसूण आहे, पाकळ्या, त्यानंतर इथे बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे लसूण ठेवलेले आहेत. कसं आहे लसूण दादा?
लसूण दोनशे वीस आहे, एकशे ऐंशी, एकशे नव्वद आहे,
दोनशे वीस, एकशे ऐंशी,
एकशे नव्वद.
एकशे नव्वद. आणि या पाकळ्या कशा आहेत?
ताई दीडशे रुपये किलो.
पाकळ्या आहेत दीडशे रुपये किलो. म्हणजे तुम्हाला सुट्टा लसूण पाहिजे असेल किंवा अख्खा पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि याच्यामध्ये जर क्वालिटी पाहिजे असेल पाकळ्यांमध्ये तर इथे बघा अशा वेगवेगळ्या प्रकारचे असे लसूण इथे भरून ठेवलेले आहेत. तर आता आपण असंच पुढे जाऊया. इथे प्रत्येक ठिकाणी आहे तुम्हाला असं हे वेगवेगळं शॉप दिसेल. तुम्हाला जिथे चांगला कांदा दिसेल तिथे तुम्ही या कांदा घेऊ शकता. हा पण कांदा खूप चांगला एकदम मोठाच्या मोठा आहे, सुकलेला आहे आणि लहान मोठे असे सर्व प्रकारचे कांदे यामध्ये आहेत. तर आता ह्या कांद्याचा रेट दादा कसा आहे हा कांदा? तर हा कांदा एकोणतीस रुपये किलो आहे आणि हा अठ्ठावीस रुपये किलो. म्हणजे लोकल मार्केटमध्ये आपल्याला अठ्ठावीस रुपये किलोने असा कांदा मिळतच नाही, याच्यापेक्षा बेकार क्वालिटी असते. पण इथे बघा या मार्केटमध्ये खूप छान असा कांदा आलेला आहे.
त्यानंतर ह्या साईडला असे बॉक्समध्ये हे असे लसूण ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही इथून आल्यानंतर येत ना बघा, हे बाहेर डिस्प्लेला जे कांदे ठेवलेले आहेत ते कांदे बघून तुम्हाला जी गोणी पाहिजे ती गोणी तुम्ही घेऊ शकता. आणि या गोण्यांमध्ये पण आहे ना तुम्हाला ही गोणी ओपन करून दाखवतात, कांदा कसा आहे तो सांगतात आणि त्याप्रमाणे वजन करून देतात. तुम्हाला जर या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर तुम्ही कधी पण येऊ शकता. सकाळी चार ते दोन वाजेपर्यंत हे मार्केट सुरू असतं आणि या मार्केटमध्ये तुम्हाला हवा तसा तुम्ही इथे हा कांदा घेऊ शकतो. तर इथे बघा एवढं मोठं कांदा बटाटा मार्केट आहे. तर आता आपण आज जाऊया आणि इथे अशा गोण्याच्या गोण्या भरून ठेवलेल्या असतात. ह्या साईडला बघा कांदे बटाटे याच्या पण गोण्या आहेत. तर इथून असं आत जाऊया. तर इथे पण हे असे कांदे ठेवलेले आहेत आणि ह्या कांदे आता हे जे डिस्प्लेला कांदे ठेवलेले आहे हेच कांदे या गोण्यांमध्ये आहेत. दादा कसे आहेत हे कांदे? तर हे अठ्ठावीस रुपये किलो कांदे आहेत. मोठाच्या मोठा कांदा आहे, एकदम मस्त आहे कांदा आणि सुका कांदा आहे. त्यानंतर थोडासा जास्त क्वालिटीचा पाहिजे असेल तर बघा हा आहे एकोणतीस रुपये किलो कांदा. बघू शकता किती मस्त आहे एकदम, बघा सुकलेला कांदा आहे. हल्ली मार्केटमध्ये ओला कांदा येतो, तर इथे आल्यानंतर आहे ना तुम्ही हा सुका कांदा इथून घेऊन जाऊ शकता. ते पण बघा हे असे गोण्या ठेवलेले आहेत. तर आपण असं सरळ जाऊया. तर इथे पण बघा, तर इथे पण सर्व लसूण आहे आणि प्रत्येकाचा रेट वेगवेगळा आहे. इथे बघा हे बाहेर अशी लसूण ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही चेक पण करू शकता. त्यानंतर या साईडला पण आपल्याला सर्व कांद्याच्या गोण्या दिसतात. कांदे तीस रुपये किलो आहे आणि कांदा जसं मी मगाशी सांगितलं सुका कांदा आहे आणि मोठाच्या मोठा आहे, म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे तसे कांदे तुम्ही इथे घेऊ शकता. किती किलो घ्यावे लागतील जास्तीत जास्त? पन्नास किलोची गोणी. म्हणजे या मार्केटमध्ये आल्यानंतर आहेत ना इथे बघा या अशा गोण्या ठेवलेल्या आहेत. पन्नास किलोची गोणी आहे, तर तुम्हाला अशा टाईपचा कांदा इथे या मार्केटमध्ये मिळेल. पन्नास किलोची गोणी म्हणजे वर्षभरासाठी जर तुम्हाला कांदे पाहिजे असतील तर तुम्ही हे पन्नास किलोची गोणी घेऊ शकता. त्यानंतर इथे लसूण आहे. दादा लसूण कसा आहे? एकशे सत्तर रुपये किलो. आणि इथे असे वेगवेगळे असे लसूण ठेवलेले आहेत. आणि हा, हा लसूण
ही दोनशे दहा रुपये किलो आणि दोनशे रुपये किलो.
दोनशे दहा रुपये किलो आणि ही दोनशे रुपये. दादा इथे मला जर एक किलो पाहिजे तर घेऊ शकते का मी?
अडीच पाच किलो.
अडीच किंवा पाच किलो, म्हणजे जास्तीत जास्त अडीच किंवा पाच किलो आपल्याला लसूण घ्यायला लागेल. तर हे होलसेल मार्केट आहे, त्यामुळे इथे तुम्हाला येत ना एक किलो किंवा अर्धा किलो पाव किलो असं मिळणार नाही आहे. आणि इथे ह्या बॉक्समध्ये पण अशी लसूण ठेवलेली आहेत. तिथे हे दादा साफ करतायत लसूण, लसणीच्या पाकळ्या करतायत आणि एवढी अशी लसूण भरून ठेवलेली आहेत. त्यानंतर ह्या साईडला तुम्हाला कांद्याच्या गोण्या पाहायला मिळतील. या गोण्यांमध्ये अशा प्रकारचा कांदा तुम्हाला मिळणार आहे. सगळ्या गोण्यांमध्ये लसूण पाहायला मिळते. तर इथे बघा हे लसूण भरून ठेवलेले आहेत.
कसा आहे दादा लसूण?
लहसुन ये डेढ़ सौ, वन फिफ्टी.
हा दीडशे रुपये, दीडशे रुपये किलो लसूण आहे.
वन फिफ्टी है.
आणि हा वन एटी फाय.
वन एटी फाय. ये जाड़ी पाकली का है.
ओके, जाड्या पाकळ्यांचं म्हणून एकशे वन एटी फाय म्हणजे एकशे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
ओके, आणि हा
कौन सा ये वाला ना, ये एक ही है, ये वाला भाव है.
सेम आहे का?
क्वालिटी के ऊपर है, एक सौ बीस से लेके दो सौ रुपये का भाव है.
म्हणजे जास्तीत जास्त किती लसूण घ्यावी लागेल?
वो गोनी आएगा पूरा फोर्टी फाइव के जी का है, forty five fifty.
forty five K जी का? एक किलो घ्यायचा असेल तर घेऊ शकते का?
नहीं, एक किलो नहीं, होलसेल रिटेल में मिलेगा.
होलसेल आहे.
एक किलो वो निकल के आएगा बाहर.
ओके, म्हणजे बाहेर जे आहे ते आपण विकत घेऊ शकतो एक किलो, जास्तीत जास्त एक किलो घ्यायचं. ओके, मग इथे ही पन्नास किलोची गोणी आहे.
और गोनी आएगा पूरा होलसेल में पन्नास किलोची गोनी.
आणि जर तुम्हाला इथे पाहिजे असेल म्हणजे वर्षभरासाठी जर तुम्हाला लसूण वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर इथे पण बघा या गोण्या भरून ठेवलेल्या आहेत, क्वालिटी वाईज सर्व लसूण आहेत. तर बाहेर इथे पण कांदे ठेवलेले आहेत आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारचे बघा कांदे आहेत. इथे अशा गोण्याच्या गोण्या भरून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे लसूण ठेवलेला आहे आणि इथे वजन काटा सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही एखादी गोणी घेतायत तर ती तुम्हाला इथे वजन काट्यावरती आहे ना वजन करून मिळेल. आणि त्याचप्रमाणे इथे लसूण सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे हा लसूण जो आहे तो दोनशे रुपये किलो आहे. कांद्याची क्वालिटी आहे ना ती खूप चांगली आहे आणि मेन म्हणजे सुकलेले कांदे आहेत. हे असे बाहेर मगाशी सांगितले डिस्प्लेला ठेवलेले आहेत आणि इथे पण हे असे कांदे भरून ठेवलेले आहेत. म्हणजे हा कांदा जो आहे तो या गोण्यांमध्ये आहे. तुम्हाला जर या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर तुम्ही कधी पण येऊ शकता. सकाळी चार ते दोन वाजेपर्यंत हे मार्केट सुरू असतं आणि या मार्केटमध्ये तुम्हाला हवा तसा तुम्ही इथे हा कांदा घेऊ शकतो. तुम्हाला एखादी गोणी पूर्ण घ्यायची नसेल तर तुम्ही दोन तीन जण मिळून येत ना ही का गोणी घेऊ शकता. वर्षभरासाठी जर तुम्हाला कांदे पाहिजे असतील तर लोकल मार्केटमध्ये विकण्यासाठी किंवा वर्षभरासाठी जर आपल्याला कांदे पाहिजे असतील तर ते घेण्यासाठी ही लोकं या मार्केटमध्ये आलेली आहे. आणि गर्दी पण बघू शकता. आता या ताईने इथे लसूण घेतलेली. किती किलो घेतली लसूण? तर या ताईने पाच किलो लसूण घेतलेली आहे. तर इथे हा पाच किलो लसूण आहे एकशे ऐंशी रुपयाने. बटाटा मार्केटमध्ये येण्यासाठी दोन तीन ठिकाणी एंट्री आहे आणि जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा तुम्हाला चारही साईडला ना म्हणजे दोन्ही साईडला असे हे कांदे दिसतात. म्हणजे या कांद्याच्या गोण्या ठेवलेल्या आहेत या बघा. म्हणजे तुम्हाला कांदा बटाटा मार्केट आहे ना शोधण्याची गरज नाही आहे. बाहेरून तुम्हाला अशा या गोण्याच्या गोण्या इथे पाहायला मिळतील. हे लाईनीत असं हे ट्रक लागलेले आहेत आणि या ट्रकमध्ये ना हे सर्व कांदे आहेत. हे लांबून ट्रक आलेले आहेत कांद्यांचे. इथे जो कांदा आहे ना तो आपल्याला दोन तीन प्रकारचा मिळतो. तुम्हाला छोटा कांदा पाहिजे असेल, मोठा कांदा, तर हे सर्व प्रकारचे कांदे तुम्हाला इथे मिळतील. तुम्हाला फक्त सांगायचे त्या टाईपमध्ये ती लोकं पन्नास किलोची गोणी तुम्हाला इथे काढून देतात. तर आणि तुम्हाला दाखवतात सुद्धा. या गोण्यांमध्ये मोठा कांदा आहे. प्रत्येक गोण्यांमध्ये वेगवेगळा कांदा असतो. आणि इथे हे असं बटाटे भरून ठेवलेले आहेत आणि या गोण्यांमध्ये कसा बटाटा आहे तो पण इथे ठेवलेला आहे. बटाटा कसा आहे दादा बटाटा?
बटाटा सत्तावीस रुपये, ट्वेंटी सेवन रुपीज.
ओके, सत्तावीस रुपये किलो बटाटा आहे. इथे हा डिस्प्लेला बटाटा ठेवलेला आहे आणि या गोण्यांमध्ये अशा प्रकारचा बटाटा भरून ठेवलेला आहे. पन्नास किलोची गोण घ्यावी लागेल. तर आता आपण या साईडने आत जाऊया. तर बाहेरच इथे असे कांदे ठेवलेले आहेत. तर इथे पण आपल्याला या कांद्या कांद्याच्या गोण्या पाहायला मिळतात. आणि इथे पण बघा हे असे कांदे भरून ठेवलेले आहेत. म्हणजे जास्तीत जास्त पन्नास किलोची गोणी असते ना ही? पन्नासच्या पुढे गोणी असते. आणि किती वाजता चालू होते मार्केट?
सकाळी चार, साडेतीन, चार.
साडेतीन चार वाजेपर्यंत. आणि दिवसभर असतं का मग?
नाही नाही, दुपारी एक एक दीड दोन वाजेपर्यंत.
म्हणजे सकाळी चार ते दीड दोन वाजेपर्यंत असतं. आणि बंद कधी असतं?
बंद नसते.
बंद नसतं, म्हणजे पूर्ण आठवडा चालू असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा, बटाटा आणि लसूण यांचं मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये ना कांदा, लसूण, बटाट्याचा रेट काय आहे तो सुद्धा सांगितलेला आहे आणि कशा प्रकारचा लसूण कांदा आपण घेऊ शकतो ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ह्या मार्केट जे आहे ते सकाळी चार ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतं आणि कधीच बंद नसतं. तर तुम्हाला वर्षभरासाठी जर तुम्हाला कांदे बटाटे पाहिजे असतील तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता, ते पण होलसेल रेटमध्ये. इथे तुम्हाला एक किलो किंवा दोन किलो असं कुठलीही वस्तू मिळणार नाही आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर लसूण घ्यायची असेल तर अडीच किलो किंवा पाच किलो घ्या आणि कांदे घ्यायचे असेल तर पन्नास किलोची गोण तुम्हाला घ्यावी लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.